ला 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 ला. आनंदाने ला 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 ला. प्राण्यांची शाळा जंगलात घनदाट.
प्राण्यांची शाळा जंगलात घनदाट.
प्राण्यांची शाळा जंगलात घनदाट.
प्राण्यांची शाळा जंगलात घनदाट.
चढायला लागते वाट आणि घाट.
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 ला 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 ला. ला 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 ला. सिंहाची शिस्त भारी कडक.
सिंहाची शिस्त भारी कडक.
सिंहाची शिस्त भारी कडक.
सिंहाची शिस्त भारी कडक.
तोच आहे तेथे मुख्याध्यापक.
तोच आहे तेथे मुख्याध्यापक.
तोच आहे तेथे मुख्याध्यापक. उद्या
तोच आहे तेथे मुख्याध्यापक.
चिडल्यावर त्याचा भलताच थाट.
चिडल्यावर त्याचा भलताच थाट.
चिडल्यावर त्याचा भलताच थाट.
चिडल्यावर त्याचा भलताच थाट.
चढायला लागते वाट आणि घाट.
चढायला लागते वाट आणि घाट.
ला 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 ला. ला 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 ला. नाचायला शिकवतो बघा तो मोर.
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 जंगलातल्या शाळेतला लांडगा आहे चोर.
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 जिराफाची मान बघा भलतीच ताट.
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 चढायला लागते वाट आणि घाट.
चढायला लागते वाट आणि घाट.
ला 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 ला. ला ला हत्ती आहे वर्गात काळा.
हत्ती आहे वर्गात काळा.
हरिण म्हणते चला पळा.
हरिण म्हणते चला पळा.
हरिण म्हणते चला पळा.
हरिण म्हणते चला पळा.
वाघाचा आहे बघा सश्यावर कान.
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 चढायला लागते वाट आणि घाट.
चढायला लागते वाट आणि घाट.
अस्वलाने काढली वर्गात खोडी.
अस्वलाने काढली वर्गात खोडी.
अस्वलाने काढली वर्गात खोडी.
अस्वलाने काढली वर्गात खोडी.
मध्येच माकडाने मारली उडी.
मध्येच माकडाने मारली उडी.
मध्येच माकडाने मारली उडी.
मध्येच माकडाने मारली उडी.
प्राण्यांचा झाला वर्गात गोंगाट.
प्राण्यांचा झाला वर्गात गोंगाट.
प्राण्यांचा झाला वर्गात गोंगाट.
प्राण्यांचा झाला वर्गात गोंगाट.
चढायला लागते वाट आणि घाट.
चढायला लागते वाट आणि घाट.
प्राण्यांची शाळा जंगलात घनदाट.
प्राण्यांची शाळा जंगलात घनदाट.
चढायला लागते वाट आणि घाट.
चढायला लागते वाट आणि घाट.